शुभरात्री मंडळींनो. तर कसं आहे मैत्रिणींनो, दोन तीन दिवस झाले आपले व्हिडिओ आले नाहीत, कारण जरा कामांची शेतामध्ये गडबड होती, धावपळ होती, त्याच्यामुळे काही व्हिडिओ शूट करायला जमलंच नाही. म्हणून काही व्हिडिओ दोन तीन दिवस आले नाही. तर म्हटलं चला आज निवांत बसलेली आहे आपली अंगणामध्ये, रात्रीचं सगळं आपलं जेवण खाऊन उरकून भांडे वगैरे आवरून म्हटलं चला आता एखादा व्हिडिओ शूट करावा. आणि आता हा व्हिडिओ मी आता रात्री काढते मैत्रीण, पण उद्या सकाळी मी हा अपलोड करणार आहे. तर ऐका, अगदी नागपंचमी हा आपल्या महिला वर्गांचा सण होता. आता नागपंचमी सण हा सगळ्यांनी साजरा केला अगदी थाटामाटामध्ये. तर मैत्रिणी, गावाकडे ना मस्तपैकी म्हणजे जुन्याही काळी आणि सध्याही पण असं म्हणजे खूप मोठ्या आनंदात हा सण साजरा केला जातो. तर आपल्या सगळ्या महिला वर्ग मस्तपैकी वारुळाला जाऊन फेर धरून गाणी वगैरे म्हटले जातात आणि पूर्वीही म्हणायचे. तर त्यातलंच एक गाणं मला आता असं निवांत बसलेलं आहे आणि आठवलं आहे मैत्रिणींनो. तर कसं असतं, आपण म्हणतो ना, एक म्हण आहे आपली जुनी गावठी म्हण आहे, ऐका, चार दिवस सासूचे आणि चार दिवस सुनेचे. तर खरंच हे कुठेतरी खरं आहे, म्हणूनच ह्या म्हणी अशा आपल्या जुन्या लोकांनी तयार करून ठेवलेल्या आहे ते. तर आता हे चार दिवस सासूचे आणि चार दिवस सुनेचे हे एक मी गाणं बोलणार आहे. तर म्हणजे चार दिवस सासूचे कसे असतात आणि सुनेचे कसे असतात, तर ह्या गाण्याच्या बोलामधून आपण त्याचं वर्गीकरण करणार आहे मैत्रिणींनो. तर ऐका, चार दिवस सासूचे म्हणजे कसं, लग्न क करून आपली एखादी मुलगी जर आपल्या सासर घरी गेल्यावरती पहिल्यांदा तिचं सासूबाईचं त्या मुलीवरती वर्चस्व असतं. म्हणजे कसं, आता एखाद्या मुलीला आपल्या माहेर घरी जर असेल तर तिला आईला अगदी विचारावंच लागत नाही. एखाद्या मैत्रिणीकडं जर जायचं असेल तर ती आईला काय म्हणती, आई मी म मैत्रिणीकडं चालले बरं का, चालले बरं का हा शब्द वापरणार. पण तोच शब्द जर ती सासरी आल्यावर ती मुलगी, सासरवासीन मुलगी आपल्या सासूबाईंना काय विचारती की आई मी माझ्या मैत्रिणीकडे जाऊ का? म्हणजे हा हा आहे फरक आपल्या मुलीमधला. म्हणजे अजून एक जुनी एक म्हणे मैत्रीण एखाद्या मुलीसाठी, सासर केले आकळायला आणि माहेर केले बोकळायला. तर ही एक म्हणे, म्हणजे माहेर घरी अगदी न निस्वार्थपणे स्वच्छंदपणे ती कुणीकडेही बागडू शकते. तर म्हणून अशी ही एक गावठी म्हण आहे मैत्रिणींनो. तर ऐका त्या गाण्याच्या ओळी. तर सास सासूबाई आहे की नाही आपल्या सुनेला म्हणजे ती याच्यात ठेवत असते कब्जामध्ये. तर ते त्यावरती एक गाणं आहे. तर पंचमीचंच गाणं आहे मैत्रीण हे. तर ऐका. तर ही लग्न करून मुलगी आपल्या सासरघरी येते आणि सासरघरी आल्यावर तिला पंचमी सणाला माहेरी जायचं असतं, म्हणून ती आपल्या मुलगी आपल्या सासूबाईंना विचारती मी माहेरी जाऊ का? तर ह्या गाण्याच्या बोलामधून आहे. तर ऐका.
कारली कारलीचं आळ खांड ग सुने, मग जा तू तुपल्या माहेरा. तर ही मुलगी आ सासूबाईंना म्हणते, सासूबाई मी माझ्या माहेरा जाऊ का? तर सासू बघा किती कामं सांगते. कारलीचं आळ खांड ग सुने, मग जा तू तुपल्या माहेरा. कारलीला पाणी घाल ग सुने, मग जा तू तुपल्या माहेरा. कारलीचं आळ खांडलं व सासूबाई आता जाऊ का माहेराला. कारलीला पाणी घाल ग, क- कारलीचं बी लाव ग सुने, मग जा तू तुपल्या माहेरा. कारलीचं बी लावलं व सासूबाई आता जाऊ का माहेराला. कारलीला पाणी घाल ग सुने, मग जा तू तुपल्या माहेरा. म्हणजे सासूबाई एक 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 त्या मुलीला सुनेला कामच सांगत राहते, पण ती काय माहेरा जाऊ देत नाही. असं करत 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 खूप म्हणजे असं तर असं करत करत ती सासूबाई पूर्ण का कारलेला कारले येऊ दे, कालवण कर, हे कर, ते कर, असं करत करत सांगते. शेवटी काय माहेरा जाऊ देत नाही. म्हणजे इथं चार दिवस हे आपल्या सासूचे असतात आणि चार दिवस सुनेचे. नंतर सुनेचंही राज्य येतं. इकडे पिल्लू, सुनेचंही राज्य येतं. तर सुनेचं राज्य आल्यावरती मग सुनबाई बघा कसा कब्जा करते एका गाण्याच्या ओळीतून. अं, सासूबाई सुनेला काम सांगती, तर म्हणती, सासूबाई सुनेला म्हणती, कर नखरे कर नखरे करती तरी काय, सांगाव सासूबाई म्हणत्या तरी काय, तुला मी म्हणते पाण्याला जाय, पाण्याचा हंडा मला उचलत नाय, तुला मी म्हणते कळशी निवाय, कळशी निवाहून मी खेळत बसू काय, कर नखरे कर नखरे करती तरी काय, सांगाव सासूबाई म्हणत्या तरी काय, तुला मी म्हणते शेण टाक, शेणाची पाटी मला उचलत नाय, तुला मी म्हणते टोपलीनी टाक, क टोपलीनी टाकून मी खेळत बसू काय. तर असं आता सुनबाई देखील सासूबाईंना म्हणती, म्हणजे पाण्याचा हंडा आणायला सांगितला, सुनबाई म्हणती मला उचलत नाही, कळशीने व्हायला सांगितलं, कळशीने वाहून मी खेळत बसू का. असं करत करत तिथे काही सुनबाई काम करत नाही, कारण ते चार दिवस आता सुनेचे आलेले असतात. म्हणून मैत्रिणी, अगदी हे जुन्या काळातलं गाणं आहे आणि मला आठवलं म्हणून मी बोलले. तर प्रत्येक सासवांनी आधीच कसं वागायचं हे ठरवा, कारण चार दिवस हे सासूचे असतात, नंतर चार दिवस सुनेचे असतात. म्हणून अगदी प्रेमाने आधीच आपल्या सुनबाई संग जर वागलं तर नंतर असा प्रॉब्लेम येत नाही मैत्रिणींनो. तर हे अगदी छान असं गाण्याच्या ओळीतून मी सांगितलेलं आहे. तर बाय मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी.